तर धनगड दाखले रद्द करण्यात आलेले आहेत आणि सरकारच्या याच निर्णयावर झिरवाळांनी मात्र आक्षेप घेतलाय. धनगड दाखले रद्द, सरकारच्या निर्णयावर झिरवाळांचा आक्षेप. तर त्यांच्यातील सुद्धा बोगस दाखले रद्द करा अशी मागणी झिरवाळांनी केली आहे.
आम्ही बऱ्याच दिवसाचं काही बोगस आमच्या कास्टमध्ये बोगस दाखले घेऊन मेडिकलचे फायदे घेतलेत, तुमचे इंजिनिअरिंगचे फायदे घेतलेत, एजन्सींचे फायदे घेतले, वेगवेगळ्या सरकारच्या सुविधांचा फायदा घेतलाय, मग तो केंद्राचा घेतलाय, राज्याचा घेतलाय. मग ते आम्ही जेव्हा रद्द करायचे म्हणतो तर शासन त्याला रद्द करायला अधिकार नाही असं म्हणतं. आम्ही उद्यापासूनच, आत्तापासूनच माझी तरी विनंती ना आग्रह आहे का जर समजा ते बोगस आहेत किंवा ते चुकीचे आहेत, धनगड रद्द ठरवले तर आम्ही जे म्हणतो ते काय आम्ही नाही म्हणत, कोर्टानं रद्द केलेले जे आहेत ते त्यांना कसं काही संरक्षण दिलं जातं, मग त्यांचे रद्द करून टाका.